AIMIM कडून अहिल्यानगर महापालिका निवडणुकीसाठी जोरदार मोर्चेबांधणी. अहिल्यानगर महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीसचे बिगुल वाजताच राजकीय समीकरणे वेगाने बदलू लागली आहेत. नुकतीच प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर सर्वच पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली. एमआयएम पक्षाने यासाठीची तयारी जलदगतीने सुरू केली आहे. माजी नगरसेवक समद खान, सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख तसेच एमआयएम महाराष्ट्र राज्याचे युवक अध्यक्ष अंजर खान यांनी थेट हैदराबाद गाठून पक्षाध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांची भेट घेतली. यावेळी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा माजी खासदार इम्तियाज जलील देखील उपस्थित होते. या भेटीत शहरातील प्रभाग रचनेचे विश्लेषण, संभाव्य उमेदवारांची निवड आणि स्थानिक जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर सविस्तर चर्चा झाली असल्याचे कळते. एमआयएमकडून गेल्या काही वर्षांपासून शहरात मजबूत संघटन उभे केले गेले असून या निवडणुकीत पक्षाला निर्णायक भूमिका बजावण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे. स्थानिक मुस्लिम समाजासोबतच इतर घटकांमध्येही पक्षाने आपली पकड निर्माण केली असल्याचं चित्र दिसतंय. पक्षाच्या स्थानिक नेत्यांच्या म्हणण्यानुसार अहिल्यानगर महापालिकेत बदल घडवून आणण्यासाठी, सर्वसामान्य नागरिकांचे हक्क प्रस्थापित करण्यासाठी आणि विकासाचे राजकारण करण्यासाठी एमआयएम सज्ज झाले आहे. या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीत नक्की काय घडते आणि कोणाचे समीकरण जुळते हे पाहणं विशेष महत्त्वाचं ठरणार आहे.